साहित्य संस्कृती संवर्धन मंडळ, मराठवाडा साहित्य परिषद यांच्या विद्यमाने व महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मंडळ यांच्या सहकार्याने आयोजित चौथे मराठी साहित्य संमेलन एक व दोन फेब्रुवारी रोजी आयोजित करण्यात आले आहे. या मराठी साहित्य संमेलनाचे मार्गदर्शक प्रभाकरराव गुरुजी कुलकर्णी, बालाजी येरोळे अध्यक्ष, शिवाजी मादलापुरे सचिव, देवदत्त मुंडे कार्यवाह, उपाध्यक्ष ऋषिकेश बद्दे, भारत कोंडेकर, गुरुनाथ सिंदाळकर, कोषाध्यक्ष धनाजी रत्नगावे, सोमनाथ भटकर, सहसचिव किशन इंदलकर
प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा. आपली आजची ही बैठक साहित्य संस्कृती मंडळ, मराठवाडा साहित्य परिषद शाखा शिरूर अनंतपाळ आणि महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मंडळ मुंबई यांच्या सहकार्यानं
या समितीच्या वतीने
एक आणि दोन फेब्रुवारीला आपल्या शिरूर अनंतपाळ या नगरीमध्ये जे साहित्य संमेलन होणार आहे त्या संबंधीची ही बैठक आहे.
या साहित्य संमेलनाची आढावा बैठक अनंतपाळ नूतन विद्यालयामध्ये
या बैठकीला विद्यालयातील सर्व
घेण्यात आली. यावेळी प्रभाकरराव गुरुजी
शिक्षकवृंद आहेत, प्राध्यापक आहेत, अधिकारी वर्ग आहेत, मुख्याध्यापक आहेत, प्राचार्य आहेत, संस्थेचे सर्व पदाधिकारी आहेत आणि विशेष म्हणजे या नगरीतील, या तालुक्यातील पत्रकार श्री शकील आणि त्यांचे संपूर्ण सहकारी सुद्धा आहेत.
व पत्रकार शकील देशमुख यांनी केलेले मार्गदर्शन व सर्व जनतेला या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहावे असे आवाहन ज्येष्ठ शिक्षणतज्ज्ञ प्रभाकरराव गुरुजी यांनी केले आहे.
या ठिकाणी भूषवणार आहे आणि उद्घाटन तर मी आता सांगितलं की हे आपले संभाजी पाटील करणार आहेत. आमच्या गावाचे प्रसिद्ध डॉक्टर आपले भातांबरे, अरविंद भातांबरे हे स्वागताध्यक्ष आहेत आणि अशा रीतीनं हे संमेलन सर्वांच्या सहकार्यानं यशस्वी व्हावं आणि विशेषतः शकील साहेब देशमुख आणि त्यांचे सर्व सहकारी यांच्या वतीनं थोडासा प्रचार जर जास्त झाला तर तालुक्यातील बहुसंख्य लोकांना या संमेलनाचा लाभ मिळणार आहे अशी आमची अपेक्षा आहे, म्हणून आम्ही पत्रकारांना विनंती करतो. ग्रंथदिंडी ही सभागृहाच्या ठिकाणी पोहोचल्यानंतर त्या ठिकाणी त्या ग्रंथदिंडीतील सर्व लोकांना, विद्यार्थ्यांना, सहकाऱ्यांना अल्पोपहार देण्यात येईल. तो अल्पोपहार संपल्यानंतर संमेलनाचं उद्घाटनाचं सत्र सुरू होईल. या उद्घाटनाच्या सोहळ्याला आपल्या मतदारसंघाचे आमदार माननीय संभाजीराव पाटील हे उपस्थित राहणार आहेत. त्यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे आणि या संमेलनाचं.
आणि त्यांचे सर्व सहकारी, साहित्य संस्कृती संवर्धन मंडळाचे अध्यक्ष, त्यांचे पदाधिकारी, सहकारी व माझ्या सर्व शिक्षक मित्र आणि भगिनी, आज खरं तर प्रजासत्ताक दिनानिमित्त मी तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो सर्वप्रथम. आणि आम्ही आज किरण कोरंटचा मला फोन आला की भाई, आता माध्यमातून आपणाला प्रसिद्धी देणं खूप गरजेचं आहे, तर त्या निमित्तानं तुम्ही थोडं झेंडावंदनाच्या नंतर यावं असं मला सांगितलं. त्या दृष्टिकोनातून मी इथं आलो. बाबाच्या जे काही मार्गदर्शन केले आज आता बाबांनी, त्या पद्धतीनं मी एक शब्द देतो आमच्या सहकारी मित्रांच्या वतीनं की बाबा, मागच्या वेळेचं सुद्धा आपलं साहित्य संस्कृती संवर्धन मंडळाच्या वतीने घेण्यात आलेलं साहित्य संमेलन खूप छान झालं. त्यापेक्षाही छान करावं यासाठी आम्ही तुमच्यासोबत राहू, श्रमही करू एक संयोजक म्हणून आणि माध्यम म्हणून त्याची प्रसिद्धीही करू. हे माझ्या सहकाऱ्यांच्या वतीनं सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.